Teerthbhumi Gomant. Gomant, Gomanchal, Govapuri, Gomantak अशा साबार नांवांनी पावन जाल्ली आमची भूंय म्हळ्यार गोंय. परशुरामाच्या बाणान साकार जाल्ल्या ह्या भुंयेक परशुरामाची भूमी म्हणून वळखतात. आनी जेन्ना ह्याच पवित्र भुंयेंत आमचो जल्म जाता तेन्ना ह्या भुंयेक फावो जाल्ल्या अखंड इतिहासाचे आमी वारस जातात. तातूंत दैवीक साक्षात्कार करून दिवपी संस्कृती, लोकपरंपरा, लोककला हांचो आस्पाव आसा. हातूनच आमची भूंय परजळीत जाता आनी आमच्या मनांतले आस्थेचे दिवे प्रखर पेटूंक लागता आनी आपसूक हात जोडले वता ह्या दिव्य भुंयेन प्रकट आनी स्थापीत जाल्ल्या आमच्या इश्टदेवाक, जे आमचे जनक आसात, पालक आसात आनी तारक आसात. ह्या भुंयेच्या दर एकल्या पुताच्या उल्याक धांवन येवपी, संकश्टाच्या खिणाक आदार दिवपी आनी सुखाचो मार्ग दाखोवपी ह्या जागृत इश्टदेवाक ओंपता ही ब्रह्मसूख दिवपी भक्तिगितांची माळ आनी नमन करता ह्या तीर्थक्षेत्रा परस उणी नाशिल्ल्या दैवी भुंयेक. हीच दैवी भूंय म्हळ्यार आमची तीर्थभूमी गोमंत. ह्या गोमंतकाच्या भुंयेंत सोळाव्या शतकांत प्रकट जाल्लें दैवत म्हळ्यार दामबाब, शिवशंकराचो अवतार, जो दामोदराच्या रुपान ह्या भुंयेर अवतरलो आनी कुशावती ह्या न्हंयेच्या कांठार आशिल्ल्या जांबावली ह्या गांवांत स्थापीत जालो. ह्या गांवचो फामाद उत्सव म्हळ्यार गुलाल उत्सव, ज्या दिसा दामबाबाक गुलाबी रंगान न्हाणयतात. पुराय धर्तरी आनी मळब गुलालान रंगता आनी त्याच बरोबरीन गुलालान रंगिल्ली भक्तांची मनां त्या दामबाबाक उलो घालतात.
आ आ आ आ आ आ आ आ धाव देवा पाव देवा देवा म्हज्या दामोदरा. धाव देवा पाव देवा देवा म्हज्या दामोदरा. सासाये तुजी आसू आमचेर, सासाये तुजी आसू आमचेर. आयला हांव तुज्या चरणा. धाव देवा पाव देवा देवा म्हज्या दामोदरा. धाव देवा पाव देवा देवा म्हज्या दामोदरा.
धाव देवा पाव देवा देवा माझ्या दामोदरा. धाव देवा पाव देवा देवा माझ्या दामोदरा.
पगडी बांधून बसला घोड्यार, पगडी बांधून पगडी बांधून बसला घोड्यार, घेऊन हातान ढाल तलवार. भक्तांच्या रक्षणाक दाम बाब तू मुखार, दाम बाब तू मुखार. भक्तांच्या रक्षणाक दाम बाब तू मुखार. धाव देवा पाव देवा देवा म्हज्या दामोदरा. धाव देवा पाव देवा देवा म्हज्या दामोदरा. श्वासानी भरलो तुका ध्यासा तुये मेरना. श्वासानी भरलो तुका आ आ आ आ आ श्वासानी भरलो तुका ध्यासा तुये मेरना, तुझ्या चरणी आता नंदना, तुझ्या चरणी आता नंदना, झरोवडी जीवना आयला हा तुझ्या चरणा. धाव देवा पाव देवा देवा म्हज्या दामोदरा, धाव देवा पाव देवा देवा म्हज्या दामोदरा, सासाये तुजी आसू आमचेर, सासाये तुजी आसू आमचेर, आयला हा तुझ्या चरणा. धाव देवा पाव देवा देवा म्हज्या दामोदरा, धाव देवा पाव देवा देवा म्हज्या दामोदरा, धाव देवा पाव देवा देवा म्हज्या दामोदरा.